नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? मजेत ना? आणि असायलाच हवं. आपण ऐकत आहात सल ही कथा. सीताबाई काही बोलणार इतक्यात गणपतरावांनी फोटो काढून राजाभाऊच्या हातात देत म्हटले, ही मुलगी पसंत पडली आहे मुलाला. असं म्हणून लाल कलरच्या ड्रेसमधली शामीचा फोटो दाखवला. राजाभाऊने फोटो धोंडीबाच्या हातात देत म्हटलं, दादा बघ, फोटो श्यामलचा होता. धोंडीबा बराच वेळ बघत राहिला. राजाभाऊने खाली बसवलं. क्षणात घरभर शांतता पसरली. अगदी चिडीचूप. पुष्पा घरातून येऊन जनाबाईला आत घेऊन जाऊ लागली. सुमनला डोळ्यांनीच खुणवले मोनिकाला आत घेऊन यायला. मुलाकडच्या पाहुण्यांना समजेना कुठून सुरुवात करावी. प्रशांत घुम्यासारखा बसून होता. मध्येच असं उठून धड बाहेर जाता येईना आणि मोठ्या माणसात काय बोलावं तेही सुचेना. श्यामल पडवीमध्ये मोबाईलवर चॅटिंग करत बसलेली. काकूंनी मोनिकाला तिथे आणताच श्यामलच्या प्रश्नांची एक्सप्रेस धावू लागली. कसा आहे मुलगा? त्याला काय काय विचारलं? तू काय विचारलं? तू त्याला बघितलंस की नाही? की नुसती मान खाली घालून बसलेली? मुलाकडची माणसे कशी आहेत? त्यांना आवडलीस का तू? आवडलीच असशील, तू आहेसच आवडण्यासारखी. असं म्हणून मोनिकाच्या गळ्यात पडली. मुलाकडच्यांना तू पसंत पडली आहेस. सुमन काकू शांतपणे श्यामलकडे बघत म्हटलं, काहीही काय काकू. श्यामलला काही क्षण बावरल्यासारखे झालं. खरं तेच सांगत आहे, म्हणून तर मोनीला घेऊन आत आले. काकू मोनिकाला कॉटवर बसवत म्हटली, श्यामल आता चिडली आहे. हे समजतात तरी काय हा? मग आधीच सविस्तर सांगायला काय झालेलं? इथे येऊन ताईचा अपमान करायची काय गरज होती? आधीच तुमचं मत सांगितलं असतं तर आम्ही पण आमचा निर्णय कळवला असता. कशाला घरी या म्हटलं असतं. श्यामलचा पारा हळूहळू चढू लागलेला. श्यामे, अगं शांत हो बाळा, हळू बोल, बाहेर आवाज जाईल. काकूंनी मोनिकाला सोडून श्यामलचा हात पकडून मोनिकाच्या बाजूला बसवले. मुलाकडच्या माणसांना न बघताच श्यामलच्या तळपायाची आग मस्तकात गेली होती. असं झालं होतं इथून तडाख जावं आणि त्या माणसांना म्हणावं, चालते व्हा इथून. इकडे बाहेर विनोबा पंतांनी शांतता भंग करत हळूहळू बोलू लागले. मला वाटतं बोलण्यात आणि ऐकण्यात काहीतरी गैरसमज झाला असावा.
सीताबाई आणि गणपतराव यांचं काय बोलणं झालं असावं त्यांना त्यांचं माहीत. आम्ही पाहुणी माणसं, आम्ही काय बोलणार यात. तेव्हा गणपतराव आणि धोंडीबा भाऊ, तुम्ही एकमेकांशी बोलून काय तो तोडगा काढा, आम्ही तोवर बाहेर अंगणात बसतो सावलीला. असं म्हणून पंत बाहेर पडले. एक एक करून बाकीचे बाहेर आले, सावलीला बसले. आता ओसरीवर फक्त धोंडीबा, त्यांचा भाऊ राजाभाऊ, बहीण पुष्पा असे तिघे जण. इकडे गणपतराव, त्यांची बायको हौसाबाई, त्यांचा मोठा मुलगा दर्शन, हे तिघे जण आणि सीताबाई मध्यस्थी होती. तिनेच बोलायला सुरुवात केली. अरे दादा, मला सांगायचं कोणती पोरगी आवडली ते. तू इथं येऊन सरळ धाकल्या पोरीला मागणं घालशील, मला काय सापान पडलं होतं वय. गणपतरावाकडे बघत सीताबाई बोलत होती. म्याच लई गोळ घालून ठेवला. उगा दोन्ही पोरींचे फोटो दावायला नगो होतं. धोंडीभाऊ मपलं चुकलं. सीताबाई धोंडीबा समोर हात जोडू लागली. पर तू या दोन्ही पोरी लग्नाच्या आहेत म्हणून म्या दावले. धोंडीबा एका पायाची मांडी घालून गुडघावर करून त्यावर कोपर ठेवून डोक्याला हात लावून बसला होता. भावाचा उतरलेला चेहरा बघून पुष्पाने सीताबाईंना प्रतिप्रश्न केला. हा पर बाय, तुम्हाला तुमच्या माहेरकडच्यांना नीट सांगायला न गवय. कोण थोरली कोण दाखली, बरं इथं यायच्या वक्ताला तरी नीट चौकशी कराया न ग का त्यांनी? परत एकदा तुम्हाला विचारायला पाहिजे होतं का नाही? पर म्या काय म्हणते, थांबा का. सीताबाईला मध्येच थांबवत गणपतराव बोलले, आमचं चुकलं, आम्ही खात्री करून पुढची बोलणी करायला हवी होती. तुम्हाला आणि तुमच्या मुलीला मन दुखवायचं नव्हतं आम्हाला. आम्ही माफी मागतो हवं तर तुमची. असं म्हणता म्हणता गणपतरावांनी हात जोडले सुद्धा. काही क्षण कोणीच काही बोलत नव्हते. दर्शन राजाभाऊ जवळ जात म्हटला, काका तुम्ही तरी समजावा तुमच्या दादाला, एवढं काही झालं नाही. हवं तर तुमच्या मोठ्या मुलीचं लग्न जमल्यानंतर आम्ही श्यामलसाठी पुढची बोलणी करू, तोवर आम्ही थांबू हवं तर, पण हे असं पुन्हा माघारी जायला नका सांगू. दर्शन समजावणीच्या सुरात बोलत होता. राजाभाऊने असं ऐकताच त्याच्या डोळ्यात राग एकवटला. सणसणीत उत्तर देणारच होता, पण स्वतःला आवर घालत मोठ्या मिश्किलीने ओठी आलेले शब्द परतवले. शेवटी आपली मुलीची बाजू पडली. हात जोडत म्हटले, पाहुणं या तुम्ही, मला काही दादाची तब्येत बरोबर दिसत नाही, यावर आपण काही न बोललेलं बरं. धन्यवाद मित्रांनो. स्टोरी आवडल्यास चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.